एकदा का होलिका दहन झालं की थंडी कमी होते आणि उन्हाळ्याची चाहूल लागायला सुरुवात होते आणि मग वर्षभराच्या साठवणीचे, उन्हाळ्याचे वाळवणीचे पदार्थ करण्याची लगबग सुरू होते. चैत्र महिना सुरू झाला की वाळवणीचा सगळ्यात पहिला पदार्थ तयार केला जातो तो म्हणजे सांडगे. घरात भाजीला काहीच उपलब्ध नसेल तेव्हा ऐनवेळी या सांडग्यांपासून पटकन सुकी भाजी आणि रस्सा भाजी करता येते. हे सांडगे कसे करायचे ते आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित मिक्स डाळींचे पौष्टिक सांडगे. मिक्स डाळीचे सांडगे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेल्या चार प्रकारच्या डाळी घ्यायच्या आहेत. यामध्ये दोन वाट्या मटकीची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. आता या सगळ्या डाळी आपल्याला एका पातेल्यामध्ये घ्यायच्यात आणि त्या तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात. डाळी दीर्घकाळ टिकाव्यात, त्या लवकर खराब होऊ नयेत म्हणून त्यांना कीटकनाशक पावडर लावलेली असते. ती पावडर निघून जावी यासाठी आपल्याला डाळी तीन चार वेळा पाण्यानं अगदी चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्यात. मटकीची डाळ वगळता इतर डाळींचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरी सुद्धा चालणार आहे, परंतु मटकीची डाळ मात्र दोन वाट्याच घ्यायची. दोन वाट्या म्हणजे पाव किलो आणि एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्रॅम. म्हणजे आज इथे आपण पाव किलो मटकीची डाळ, अर्धा पाव हरभरा डाळ, अर्धा पाव मूग डाळ आणि साधारण साठ ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे. काही जण उडदाच्या डाळीचा वापर करत नाहीत, परंतु उडदाच्या डाळीनं सांडग्यांना चिकटपणा येतो, छान बाइंडिंग मिळतं. डाळ तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे. डाळीवर झाकण ठेवायचं आहे आणि ही डाळ आपल्याला किमान चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील भिजत ठेवू शकता आणि जर तुमच्याकडे खूपच कमी वेळ असेल ना तर कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, म्हणजे अगदी दोन तासांमध्ये व्यवस्थित भिजतात. किंवा मग पातेलं उन्हामध्ये ठेवलं ना तरीसुद्धा डाळी लवकर भिजतात. हे पहा, हरभरा डाळीचे लगेचच तुकडे होत आहेत, याचा अर्थ इतर डाळीसुद्धा भिजल्यात असणार. आता एखादं खोलगट भांडं अथवा पातेलं घ्यायचे, त्याच्यावर अशा प्रकारे मोठी गाळणी ठेवायची आहे आणि ही भिजलेली डाळ या गाळणीवर घालायची आहे आणि डाळीतलं सगळं पाणी निथून काढायचं आहे. म्हणजे अगदी नेहमीसारखं थेंब न थेंब पाणी निथून काढायचं नाही आहे, थोडंसं राहिलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण आपल्याला ही डाळ बारीक करायची आहे. हे निथून काढलेलं पाणी आहे ना, हे फेकून नाही द्यायचं, हे कुंडीतील झाडांना, रोपांना घालायचं आहे. त्या पाण्यामुळे रोपं चांगली बहरतात, टवटवीत होतात. आता या एकूण डाळीपैकी मुठभर डाळ आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायची. मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडी थोडी डाळ घालायची आहे, परंतु मिक्सरचं अर्ध भांडं भरेल इतपतच डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि आवश्यक असेल तरच आपल्याला यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आहे. आता मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत करत आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे.
जर आपण जास्त डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली ना तर मग आपल्याला जास्त पाणी घालावं लागेल आणि मग आपली पेस्ट पातळ होईल, मग सांडगे घालता येणार नाही. आणि आपल्याला ही डाळ खूप बारीक करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. हे पहा अशा प्रकारे. जर आपण आता फाईन पेस्ट केली आणि त्याचे सांडगे घातले ना तर त्या सांडग्यांपासून तयार केलेली भाजी व्यवस्थित शिजणार नाही, कडक राहील. सांडगे खूप वेळ शिजवावे लागतील. आपली सगळी डाळ जाडसर बारीक करून झालेली आहे. जाडसर बारीक करून झालेली डाळ आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आणि ती एकसारखी करून घ्यायची. सगळी डाळ बारीक करून झाल्यानंतर आपण मूठभर जी भिजवलेली डाळ वाटीमध्ये काढून ठेवली होती ना ती डाळ आता मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायची. मूठभर लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, सात ते आठ तिखट हिरव्या मिरच्या, मूठभर कढीपत्त्याची पानं आणि मूठभर हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर देखील घालायची आणि कोथिंबीर घालताना त्यामध्ये देठांचा देखील वापर करायचा आहे. ती आपल्याला यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालायचे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे. हे पहा आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहेत. आता आपण बारीक केलेल्या मिक्स डाळीच्या पेस्टमध्ये ही हिरवी पेस्ट घालायची आहे. एक टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, चार टेबलस्पून धने जिरे पावडर, दोन टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर, एक टीस्पून ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. आपण मिक्स डाळींचा वापर केला आहे, त्यामुळे पचनक्रिया सुलभ व्हावी म्हणून ओव्याचा वापर नक्की करायचा आहे. मुठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि जर तुम्हाला लसूण चालत नसेल तर लसूण नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे, परंतु जर चालत असेल तर नक्की घाला. लसणामुळे आणि कढीपत्त्यामुळे खूप छान चव येते. आपण तिखट हिरव्या मिरच्यांचा देखील वापर केलेला आहे, त्यानुसारच आपल्याला तिखट लाल मिरची पावडरचा वापर करायचा आहे. आपलं सगळं पीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे सगळे जिन्नस, सगळे मसाले यामध्ये अगदी व्यवस्थित मुरतील, त्यांचा सगळा अर्क यामध्ये उतरेल. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे आणि आपल्याला लगेचच सांडगे तोडायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी हे पहा, घराच्या टेरेसमध्ये मी एक टेबल घेतले आणि टेबलच्या टॉपला तेल पाण्याचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे सांडगे खाली चिकटणार नाही. परंतु तेल खूप लावायचं नाही, अगदी थोडंसं लावायचं आहे, नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे. आता एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये आपला तळहात बुडवायचा आहे आणि हातामध्ये बसेल त्याचा मुटका तयार होईल इतपतच आपल्याला सांडग्याचं मिश्रण म्हणजे सांडग्याचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीनं बोटांच्या साहाय्यानं आपल्याला सांडगे तोडायला सुरुवात करायची आहे. सांडगे आपल्याला खूप मोठमोठे तोडायचे नाही आहे, आपल्या हाताच्या बोटाच्या अगदी अर्ध्या पेरा एवढे आपल्याला सांडगे तयार करायचे आहेत. आपलं सांडग्यांचं पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही आहे, त्यामुळे पहा सांडगे कसे पटपट पटपट तुटले जात आहेत ते. आत्ता आपण ज्या आकारामध्ये सांडगे तोडतोय ना ते सुकल्यानंतर निम्मे होणार आहेत आणि भाजी केल्यानंतर पुन्हा एवढेच होणार आहेत. सांडगे तोडताना मध्ये मध्ये पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि सांडगे तोडायचे आहेत, अन्यथा हे पीठ आपल्या हातांना चिकटतं.
मला तरी अशा पारंपरिक पद्धतीनं सांडगे तोडायला आवडतात. हे जे टेक्स्चर दिसतं ना, हे दिसायला खूपच सुंदर दिसतं. परंतु तुम्हाला जर असे सांडगे तोडणे अवघड जात असेल तर काय करायचं, आपल्या घरात उपलब्ध असलेली कोणतीही तेलाची किंवा दुधाची रिकामी प्लास्टिकची पिशवी घ्यायची. मेहंदीच्या कोनासारखाच परंतु थोड्या मोठ्या आकाराचा कोन तयार करायचा आणि त्या कोननं आपल्याला हे सांडगे घालायचे. म्हणजे काम सोपं होईल, पटकन होईल, परंतु टेक्स्चर मात्र असं नाही येणार. हे पण आपले सगळे सांडगे तोडून झालेले आहेत. एवढे सांडगे तोडायला मला जवळपास पाऊण तास इतका वेळ लागलेला आहे. आता हे सांडगे आपल्याला कडक उन्हामध्ये अगदी कडकडीत वाळवून घ्यायचे. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर पंख्याच्या वाऱ्याखाली तुम्ही हे सांडगे सुकवू शकता, परंतु किमान दोन तास तरी हे सांडगे उन्हात ठेवायला हवेत. जर त्यांना अजिबातच ऊन नाही ना मिळालं तर सांडग्यांना बुरशी लागेल आणि ते खराब होतील, मग वर्षभर ते टिकणार नाहीत. सांडगे कडक उन्हामध्ये एक दिवस सुकल्यानंतर हे पहा अशा प्रकारे एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये काढून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ते यामध्येच आपल्याला सुकवून घ्यायचे. सांडगे दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये सुकल्यानंतर हे पहा ते एकाच ताटामध्ये अथवा बोलमध्ये काढून ठेवायचे आणि मग तिसऱ्या दिवशी उन्हात न ठेवता ते सावलीमध्ये असेच उघडे ठेवायचे. तुमच्याकडे जर दिवसभर कडकडीत ऊन येत असेल ना तर सांडगे सुकण्यासाठी दोन दिवस अगदी पुरेसे आहेत. सांडगे आपल्याला अगदी कडकडीत व्यवस्थित तर सुकवून घ्यायचे आहेत, परंतु खूप पण दिवस आपल्याला सांडगे उन्हामध्ये सुकवून घ्यायचे नाही आहेत, त्यामुळे सांडग्यांची चव निघून जाते आणि रंगही फिका पडतो. जेव्हा सांडगे कडकडीत सुकले असतील तर असा आवाज येतो. आता हे सुकलेले सांडगे आपल्याला एखाद्या स्वच्छ डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे जेव्हा केव्हा घरात भाजीला काहीच उपलब्ध नसेल ना, अशा ऐनवेळी आपल्याला या सांडग्यांची सुकी अथवा रस्सा भाजी करता येते.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पौष्टिक मिक्स डाळींचे सांडगे एकदा तरी करून पहा व त्यापासून सुकी भाजी आणि रस्सा भाजी करून पहा व सांडगे कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा,
म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.